आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज जागतिक एड्स दिन. राष्ट्रीय एड्स नियंत्रण संघटना नाकोच्या वतीनं 1992 पासून प्रत्येक वर्षी 1 डिसेंबरला जागतिक एड्स दिवस पाळला जातो. या औचित्यानं आज मध्य प्रदेशातल्या इंदूर इथं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री JP Nadda यांच्या हस्ते एड्स दिवस 2024 या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. सही रस्ते पर चले ही यावर्षी एड्स दिवसाची संकल्पना आहे. HIV बद्दल जागरूकता वाढवणं, उपचारासाठी अधिकार आधारित दृष्टिकोनाला चालना देणं तसंच HIVने प्रभावित लोकांविरुद्ध भेदभाव संपवणं या उद्देशानं आज देशभरात अनेक उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत. सीमा सुरक्षा दल आज आपला 60वा वर्धापन दिन साजरा करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सीमा सुरक्षा दलाच्या कामगिरीचं कौतुक करत वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनीही सीमा सुरक्षा दलाला वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. गुरुवार दिनांक 5 डिसेंबरला संध्याकाळी 5 वाजता मुंबईतील आझाद मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या उपस्थितीत नव्या सरकारचा शपथविधी होणार आहे. या संदर्भात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी माहिती दिली. यावेळी पंतप्रधान आणि गृहमंत्री यांच्यासह केंद्रातील अनेक मंत्री आणि महायुतीचे खासदार उपस्थित राहण्याची शक्यता आहे. 6 डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रवासी वाहतुकीत होणारी अपेक्षित वाढ लक्षात घेऊन मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं नागपूर आणि वर्धा रेल्वे स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकिटांची विक्री तात्पुरती थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. हा उपक्रम 2 डिसेंबर ते 9 डिसेंबर या कालावधीत प्रभावी असेल. प्रवाशांचा सुरळीत प्रवाह सुनिश्चित करणे, सुरक्षितता वाढवणे आणि या महत्त्वाच्या कालावधीत स्थानकाचे कार्यक्षम संचलन राखणे हे उद्दिष्ट आहे. अधिक माहितीसाठी प्रवासी त्यांच्या जवळच्या रेल्वे चौकशी काउंटरशी संपर्क साधू शकतात किंवा मध्य रेल्वेच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकतात. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या 147व्या तुकडीचा दीक्षांत संचलन सोहळा काल पुण्यात पार पडला. वायुदल प्रमुख air chief marshal Amarpreet Singh कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. 147व्या तुकडीतील 357 छात्र सैन्य दलात दाखल झाले. यामध्ये 19 मित्र देशांच्या विद्यार्थ्यांचा समावेश होता. सिंगापूर इथं सुरू झालेल्या जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत भारतीय बुद्धिबळपटू डी गुकेश आणि चीनच्या डिंग लिरेन यांच्यातल्या कालच्या पाचव्या डावातही 40 चालीनंतर बरोबरी झाली आहे. 2.5 असे दोघांचे गुण असून दोघेही जगज्जेतेपदापासून 5 गुण दूर आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.